राग श्री. श्री हा पुरुष राग आहे. प्राचीन रागाच्या वर्गीकरणामध्ये सहा पुरुष राग व छत्तीस रागिनी किंवा त्यांच्या पत्नी असा उल्लेख आहे. पुरुष रागामध्ये भैरव, मालकंस, हिंदोळ, श्री, दीपक आणि मेघमल्हार या रागांचा समावेश आहे. भारतीय शास्त्रीय संगीतामध्ये श्री हा अतिशय कठीण राग आहे. हा पूर्वी थाटातला राग आहे. हा मिंड प्रधान असून त्याची रचना वक्री आहे. मध्य आणि तार सप्तकात हा रमतो. हा दिवसाच्या चौथ्या प्रहरी म्हणजे सूर्यास्तानंतर गातात. आरोहामध्ये गंधार आणि धैवत वर्ज्य असून रिषभ आणि धैवत कोमल आहेत. मध्यम मात्र तीव्र असून बाकी सर्व शुद्ध स्वर आहेत. यामध्ये छोटा ख्याल, तराना, ध्रुपद, धमार व बडा ख्याल गातात. या रागामध्ये पारुल घोष यांनी आंदोलन चित्रपटातील गायलेले गीत प्रभू चरणों में आया पुजारी या गाण्याचा समावेश होतो. शिवाय या रागामध्ये जीवलगा राहिले दूर घर माझे हे आशा भोसले यांनी गायलेले भावगीत पण आहे. जीवलगा राहिले दूर घर माझे या गाण्यामध्ये श्री आणि पुरिया धनाश्री या दोन रागांच्या छटा दिसतात.
प्रभु चरणों में आया पुजारी, जीवन भेंट चढ़ाने। चमकी एक प्रकाश की रेखा, भक्त ने अपना भगवान देखा। प्रकाश की रेखा, भक्त ने अपना भगवान देखा। ज्योत से ज्योत चली है, ज्योत से ज्योत चली है मिलने जो जाने सो जाने. नैना दर्श दीवाने, नैना दर्श दीवाने. प्रभु चरणों में आया, प्रभु चरणों में आया पुजारी, जीवन भेट चढ़ाने.
जीवलगा राहिले रे दूर घर माझे, पाऊल थकले माथ्यावरते जड झाले ओझे. जीवलगा जीवलगा हाय जीवलगा. किर्र बोलते घन वनराई, सांज सभोवती दाटून येई. किर्र बोलते घन वनराई, सांज सभोवती दाटून येई. सुख सुमनांची सुख सुमनांची सरली माया, पाचोळा बाजे. जीवलगा राहिले रे दूर घर माझे, पाऊल थकले माथ्यावरते जड झाले ओझे. जीवलगा गाव मागचा मागे पडला, पायतळी पथ तिमिरी बुडला. गाव मागचा मागे पडला, पायतळी पथ तिमिरी बुडला. ही खटकेची ही घटकेची सुटे सराई, मिटले दरवाजे. जीवलगा राहिले रे दूर घर माझे. पाऊल थकले माथ्यावरचे, जड झाले ओझे. जीवलगा प द प प द म प ग म रे ग नि म द प द. निराधार मी मी वनवासी, घेशील केव्हा मज हृदयाशी. निराधार मी मी वनवासी, घेशील केव्हा मज हृदयाशी. तूच एकला तूच एकला नाथ नाथा, महिमा तव गाजे. जीवलगा राहिले रे दूर घर माझे. पाऊल थकले माथ्यावरचे, जड झाले ओझे. जीवलगा जीवलगा जीवलगा. आ.